Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिना सुरू असल्यामुळे श्रावण महिन्यासंबंधी जे काही उपाय आहे, ज्या काही सेवा आहे, त्या सगळ्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहे. जर अजूनही तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर आवर्जून बघा आणि त्याचाही लाभ घ्या. त्यासोबतच आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो देखील श्रावण महिन्यानिमित्तच आहे. शिवपुराणातील काही तोडगे आणि उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिना हा अतिशय प्रभावी महिना आहे आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. हे कोणालाही नव्याने सांगण्याची गरजच नाही. पण तरीही ह्या श्रावणामध्ये जर आपण ठराविक काही सेवा केल्या तर त्याचं फळ तर आपल्याला मिळणारच आहे, पण ज्या आपल्या अडचणी आहे त्या सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया कुठले उपाय किंवा काही सेवा ज्या आहे त्या कुठल्या करायच्या आहे. बघा, श्रावण महिन्यात तर तुम्हाला करायचंच आहे, पण काही महिलांना मासिक धर्म असेल किंवा काही ठिकाणी सुतक वगैरे असेल तर त्या दिवसामध्ये तुम्ही करू शकत नाही, तर पुढचे जे दिवस तुम्हाला मिळणार आहे तेव्हा करू शकतात. अगदी तेव्हाही शक्य झालं नाही काही कारणास्तव तर इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक सोमवारी जरी तुम्ही हे उपाय केले तरीही त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. तर चला जाणून घेऊया. बघा, बऱ्याचदा असं होतं की आपल्यावर एखादा वाईट प्रसंग येतो, त्या परिस्थितीतून बाहेर कसं पडायचं हेच आपल्याला सापडत नाही. मग आपली मानसिक स्थिती आहे ती देखील खराब होते आणि विचार करण्याची क्षमता देखील थांबते. अशा वेळेस आपल्याला दैवी शक्तीचा आधार घ्यावा लागतो. आणि जर तुमचं मन चलबिचल असेल, कुठला निर्णय घ्यावा हे समजत नसेल तर एक छोटंसं काम करायचं आहे. रुईचं जे गुलाबी रंगाचं फूल असतं ना, ते शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. पण शिवपिंडीवर अर्पण करताना अशोक सुंदरीला सर्वप्रथम ते स्पर्श करायचं आणि त्यानंतर ते शिवलिंगावर वाहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करून बघा. जी वाईट परिस्थिती आहे त्यातून मार्ग मिळण्यासाठी मदत मिळत असते. आपली जी मानसिक क्षमता आहे ती वाढण्यासाठी मदत होत असते. तर नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघू शकतात. त्यानंतर ज्या मुलामुलींचा विवाह जमत नाही त्यांनी आवर्जून भौम प्रदोष करायला हवा. भौम प्रदोष म्हणजे काय, तर मंगळवारी जो प्रदोष येतो ना, त्या प्रदोषचं व्रत तुम्हाला करायचं आहे. प्रदोष म्हणजे काय, तर एकादशीनंतर जो येतो तो प्रदोष. आता जो प्रदोष मंगळवारच्या दिवशी येणार आहे त्याला भौम प्रदोष म्हटलं जातं. फक्त हा उपवास तुम्हाला करायचा आहे. मनोभावे भगवान शंकरांना आराधना करायची आहे. लवकरात लवकर तुमचे जे काही विवाहासाठी अडथळे येत आहे ते दूर होण्यासाठी मदत मिळेल. त्यानंतर शिवपुराणानुसार आपण कधीही फाटके कपडे परिधान करू नये. आता बघा, तुम्ही म्हणाल कुणालाही फाटके कपडे परिधान करण्याची हौस येत नाही, पण परिस्थिती मजबूर करते. पण हे बघा, असं म्हटलं जातं जी व्यक्ती फाटके कपडे परिधान करते त्या व्यक्तीचं आयुष्य देखील फाटत जातं किंवा तिचं नशीबही फाटकं होतं, म्हणून ती विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे.
त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण श्रावण महिना किंवा दर सोमवारी किंवा श्रावणातील शनिवारी भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीसमोर पंचमुखी दिवा लावायचा आहे. त्याने ज्ञानाची प्राप्ती होते, विचार करण्याची क्षमता वाढते, त्यासोबतच सुखसमृद्धी प्राप्त होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. भगवान शंकरांच्या पिंडीवर विड्याचं पान अर्पण केलं तर संपत्ती प्राप्त होते, धनप्राप्ती होते. त्यानंतर एक बेलाचं जर झाड लावलं तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्यामुळे जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे, तुमचं जर अंगण मोठं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी बेलाचं झाड लावू शकतात. या व्यतिरिक्त कुठे गार्डन असेल, मोकळी जागा असेल तर त्या ठिकाणी जरी तुम्हाला बेलाचं झाड लावायला मिळालं तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बेलाचं झाड आवर्जून लावण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच बेलाच्या झाडाला जेव्हा आपण एक प्रदक्षिणा घालतो तेव्हा सगळ्या तीर्थक्षेत्राची भेट घेऊन येण्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून तुमच्या घराजवळ कुठे बेलाचं झाड असेल तर त्या ठिकाणी जाऊन प्रदक्षिणा आवर्जून घालण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर शत्रूवर मात करण्यासाठी एक छोटासा उपाय आहे. आता बघा, शत्रू म्हणजे काय, तर बऱ्याचदा समाजामध्ये आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये असे काही लोक असतात जे आपल्या प्रगतीवर जळत असतात आणि असे लोक ओळखण्यास कधीकधी आपणही कमी पडतो, पण त्यांची जी नकारात्मक दृष्टी आहे ती आपोआप आपल्याला लागत असते. म्हणून ह्या नकारात्मक गोष्टींपासून जर आपल्याला सावध राहायचं असेल तर भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला शमीपत्र अर्पण करायचं आहे. शमीपत्र अर्पण करण्यापूर्वी शमीपत्र हातात घ्यायचं, ओम नमः शिवाय असं 108 वेळेस म्हणायचं आणि हे शमीपत्र भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. जे काही आपले शत्रू आहे किंवा आपल्याबद्दल वाईट विचार करणारे लोक आहे, आपोआपच त्यांचे जे नकारात्मक विचार आहेत त्या ठिकाणी संपुष्टात येतात. त्यानंतर आरोग्यासाठी प्रदोषाचा उपवास आवर्जून करावा. बघा, प्रदोष व्रत केल्याने आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत होत असतं. या व्यतिरिक्त प्रदोषच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आणि त्यानंतर संध्याकाळी भगवान शंकरांना गुळ खोबरं अर्पण करायचं, याने देखील आरोग्याच्या समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर घरामध्ये सतत कौटुंबिक वादविवाद होत असतील किंवा घरातील लोकांमध्ये विचारभेद असतील तर एक छोटंसं काम करायचं आहे. दह्यामध्ये मध एकत्र करायचं आहे आणि शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आपल्या कुटुंबाच्या सौख्यासाठी, कल्याणासाठी प्रार्थना करायची आहे. निश्चितपणे तुम्हाला यामध्ये सकारात्मक बदल दिसून येईल. त्यानंतर इच्छापूर्तीसाठी किंवा आपली एखादी अशी गोष्ट आहे ज्यासाठी लाख प्रयत्न करून ती गोष्ट पूर्ण होत नसेल तर त्यासाठी एक छोटासा उपाय करायचा आहे. शिवपिंडीचं पाणी जिथून खाली पडतं ना तिथे आपला हात लावायचा आहे. त्या ठिकाणी हात लावून आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असा मंत्र तुम्ही 11 वेळेस म्हणायचा आहे किंवा 21 वेळेस म्हणायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही महामृत्युंजय मंत्र देखील यासोबतच म्हटला तरीही चालणार आहे. लवकरात लवकर इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर धनप्राप्तीसाठी किंवा आर्थिक समस्या सुटण्यासाठी, कर्जाची समस्या सुटण्यासाठी तांदूळ अर्पण करायचे आहे. पाण्यामध्ये तांदूळ एकत्र करून जर शिवपिंडीवर अर्पण केलं तर आपली कर्जाची समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते, धनप्राप्ती होण्यासाठी देखील मदत मिळत असते.
त्यानंतर आपल्याला जर पितृदोष असेल तर आवर्जून शिवपिंडीवर काळे तीळ अर्पण करायचे. त्यासोबतच काळे तीळ अर्पण केल्याने पितृदोष तर दूर होतातच, पण आपली सर्व पापं त्यासोबतच जे काही दोष असतील ते देखील नष्ट होण्यासाठी मदत मिळत असते. आता ज्यांचा विवाह जमत नाही त्यांच्यासाठी अगोदरही आपण एक उपाय जाणून घेतलेला आहे. अजून दुसरा एक उपाय आहे. बघा, बेलपत्राने जर शिवशंकरांची पूजा केली तर विवाहाची इच्छा असणाऱ्यांची ती इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी देखील मदत होत असते. त्यामुळे तुम्ही 108 बेलपत्र अर्पण करू शकता. दर सोमवारी तुम्हाला अशा पद्धतीने बेलपत्र अर्पण करायचे आहे. आता 108 बेलपत्र मिळाली नाही तर एकच बेलपत्र हातात ठेवायचं, भगवान शंकरांची 108 नामावली घ्यायची आणि ते बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करायचं. त्यासोबतच विवाहासाठी प्रार्थना करायची आहे आणि मनापासून भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त देखील करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, पुढचा जो उपाय आहे, आता याला आपण उपाय म्हणू शकत नाही, फक्त एक सांगू इच्छिते की भगवान शंकरांची कृपा आपल्यावर व्हावी असं वाटत असेल तर सोमवारच्या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा किंवा जेव्हा जेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाणार असाल तेव्हा तेव्हा पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. बघा, वारानुसार आपण त्या त्या देवतेला अनुसरून जर त्या रंगाचे कपडे परिधान केले तर त्या देवतेची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होत असते. म्हणून आपण गुरुवारी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायला हवे. सोमवारच्या दिवशी आवर्जून आपण पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करायला हवे. तर नक्कीच ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. त्यासोबतच यासंबंधी जर काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.